नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की 7200च्या भावावर देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला कापूस विकावा की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की 7200च्या भावावर आता देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला कापूस विकावा की मग थांबावं? कशात आहे सर्वात जास्त फायदा? सध्याच्या कंडिशनला 7200च्या भावावर कापूस विकण्यात की मग 7200च्या भावावर कापूस न विकता त्याला रोखण्यात? हा तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आणि हा सवाल माझ्याही मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की 7200च्या भावावर सध्याच्या कंडिशनला देशातील बाजारात काय कापूस विकावा की मग थांबावं? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की 7200च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापूस विकावा की मग थांबावं? कशात आहे सर्वात जास्त फायदा? 7200च्या भावावर कापूस विकण्यात की मग 7200च्या भावावर कापूस न विकता थांबण्यात? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात काय आहे कापसाची भाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती, नजीकच्या भविष्यात या सर्वांचा कापसाच्या भावावरती काय परिणाम होणार, या प्रश्नांची जेव्हा उत्तरे मिळतील तेव्हाच तुमच्या लक्षात येईल की 7200च्या भावावर अखेर देशातील बाजारात कापूस सध्या विकावं की मग थांबावं. तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय कापूस बाजार भावाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा भाव हा सध्या 69 ते 72 सेंटच्या दरम्यान आहे आणि इथून पुढच्या 2 ते 3 आठवड्यामध्ये कापसाची भाव पातळी आंतरराष्ट्रीय बाजारात याच दराच्या आसपास राहणार आहे. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील कापसाच्या बाजार भावात वाढीसाठी कसल्याही प्रकारची अनुकूल वार्ता येणार नाही आणि याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील कापसाचे भाव वाढतील अशी अजिबात शक्यता नाही. मग देशातील समीकरणांचा विचार केला तर सध्या देशातील आपण कापसाच्या उत्पादनाचा विचार केला तर या वर्षी देशातील कापसाचं उत्पादन निचांकी स्तरावर आहे. देशात कापसाचा शिल्लक साठा जवळपास नाही आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जिनिंगवाल्यांना मोठ्या प्रमाणात सध्या कापसाची आवश्यकता त्या ठिकाणी भासत आहे. एवढं म्हटल्या वाटते की कापसाच्या भावात लगेच तेजी येईल, पण थांबा. जिनिंगवाल्यांना जेवढा कापूस पाहिजे त्याही पेक्षा जास्त कापसाची आवक सध्या बाजारात व्हायली म्हणून कापसाचा भाव दबावात आहे. आपण जर इथून 3 महिन्याचा विचार केला पुढच्या, तर येत्या 3 महिन्यात देशातील बाजारात ही स्थिती बदलणार. कापसाची आवक 1 लाख गाठीच्या खाली येणार आणि मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि मग कापसाच्या भावात उसळी येणार आणि कापसाचा भाव येत्या 90 दिवसात 8,500 पार सुद्धा होऊ शकतो. म्हणजे कापसाचा भाव आहे त्याच्यापेक्षा येत्या 90 दिवसात वाढणार याबद्दल अजिबात साशंकता नाही. म्हणून 7200च्या भावावर कापूस विकावा की मग थांबावं या प्रश्नाचं उत्तर आहे की 7200च्या भावावर त्यांनीच कापूस विकावा की ज्यांना पैशाची फार गरज आहे. पण जे 2-3 महिने थांबू शकतात त्यांनी जर त्या ठिकाणी थांबले तर 1000 रुपये प्रति क्विंटल मागं फायदा होऊ शकतो. म्हणून माझं स्पष्ट म्हणणं आहे की 7200च्या भावावर कापूस न विकता जर आपण थांबला तर आपला होईल फायदा. पण पैशाची फारच जास्त आवश्यकता असेल तर मात्र नाईलाजच तो विक्री करावी लागत असेल तर सोडून द्या, जास्त डोक्याला ताण घेऊ नका. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.